आता रोहित रोहित दादा, पवार साहेब झालं किंवा सुप्रियाताई झालं, सर्व जे काय प्रतिस्पर्धी होते आज तागायत त्यांची भेटीगाठी सुरू झालेली. आपण बघितले, आनंदराव थोपटेंची भेट घेतली पवार साहेबांनी, सुप्रियाताईंनी भेट घेतली, नंतर त्याच्यानंतर काल काकडेंची भेट घेतली आणि नंतर चंद्रराव तावरे यांची भेट घेतली.
चंद्रराव तावरे.
कसं बघा?
काकडे कुटुंबामध्ये एक घटना घडली हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. त्या अनुषंगाने पवार साहेबांनी इथं जाऊन त्यांच्या गावी जाऊन त्यांची भेट घेतली. त्याच रोडवर पुढे थोडंसं गेलं तर तावरे साहेब होते, तर तिथं जाऊन साहेब भेटले. आजच भेटलेत का? याच्या आधी सुद्धा भेटलेले आहेत. त्यामुळे साहेब नेहमी नेहमी सगळ्यांनाच भेटतात, मोदी साहेबांनाही भेटतात, गडकरी साहेबांनाही भेटतात. त्यामुळे साहेब कोणाला भेटतात याच्यापेक्षा जनता कोणाच्या बाजूली हे थोडं बघा. त्यामुळे जनता ही साहेबांच्या बाजूली आणि विचाराच्या बाजूली हे चित्र आपल्याला लोकसभेत दिसेल.
अजितदादांचं त्या दिवशीचं भावंडांचं वक्तव्य आहे.
हो, ते मी ऐकलं. खरं तर मला एक कळत नाही की अजितदादा त्यांच्या भावांची बदनामी काय करतायत. मी अजितदादांना विनंती इथं करेल एक छोटासा कार्यकर्ता म्हणून की तुमच्यात खऱ्या अर्थाने धाडस असेल तर भावांचं नाव घ्या, काय प्रकरण आहे हे तुम्ही सांगा, लोकांसमोर येऊ द्या ना, दूध का दूध पाणी का पाणी. उगाच लोकात मोघम स्टेटमेंट देऊन भावंडाची बदनामी का करताय? भावंड तुमचे, तुमच्या बहिणी सुद्धा तुमच्या प्रचारामध्ये लोकात फिरले, हे लोकात जाऊन जर आपण विचारलं तर हे कळेल. तर खऱ्या अर्थाने धाडस दाखवावं आणि भावांचं नाव घ्यावं. आणि एकदा त्यांनी नाव घेतल्यानंतर जे काय प्रकरण त्यांनी सांगितल्यानंतर ते आपण बघूया ते काय प्रकरण आहे, त्याच्यावर नक्कीच त्यांचे भावंड बोलतील. पण भावंड बोलल्यानंतर त्याच प्रकरणावर बोलतील असं नाही, त्याचं स्पष्टीकरण देतीलच, पण मग ते कदाचित अजितदादांवर सुद्धा बोलतील. त्यामुळे हे वेगळ्या प्रकारचं राजकारण आहे, त्यात कदाचित दादांनी जाऊ नये असं छोटा कार्यकर्ता म्हणून, अतिशय लहान कार्यकर्ता, कुटुंबाचा एक घटक म्हणून मी विनंती करेन.
शिवतारेंना चा फॉर्म अपक्ष म्हणून राहण्यासाठी पवार कुटुंबियातने कोणी कोणाचे फोन गेले त्यांनी?
पवार कुटुंबाचा कोणाचा फोन गेला आहे हे कुठं सिद्ध झालंय? अजितदादांना आश्चर्य वाटलं, त्यांना वाईट वाटलं. आज अजितदादा सत्तेत कोणाबरोबर आहेत? भाजप बरोबर आहेत, शिंदे गटाबरोबर आहेत. त्यामुळे फडणवीस साहेबांचा सुद्धा फोन गेला असावा, शिंदे साहेबांचा सुद्धा फोन गेला असावा. आणि हे दोन्ही फोन बघितल्यानंतर दादांना वाईट वाटलं असावं, मी आज त्यांच्याबरोबर सत्तेत आहे, तेच लोक शिवतारेंना फोन करून माझ्या विरोधात का बोलायला लावतात हे सुद्धा घडलं असावं. तेव्हा दादा स्पष्टपणे बोलतील तेव्हाच कळेल की काय झालं. पण दादा जे बोलतात ते सगळंच खरं बोलतात असं कुठं आहे?